जयसिंगपूर पोलिसात पोलीस कॉन्स्टेबल फारुख जमादार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उदगाव माळवाडीतील माहेश्वरी राजेंद्र पाटील, श्रीवर्धन वरेकर हे आज शुक्रवारी एकमेकांविरुद्ध तक्रार देण्यासाठी जयसिंगपूर पोलिसात आले होते. दरम्यान दोघांनी आपापसातील वाद गावात जाऊन मिटवतो असे सांगून पोलीस स्टेशन मधून बाहेर आले. यावेळी पुन्हा आपापसातील वाद उफाळला. माहेश्वरी श्रीवर्धन यांच्या दोन्ही गटात एकमेकांना लाथाबुक्क्या मारून रस्त्यावर आपटून महिलांनी एकमेकांच्या झिंज्या उपटून फ्री स्टाईल हाणामारीला सुरुवात झाली. हाणकी बडव अशी हाणामारी कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवून मुख्य रस्त्यावर अचानक सुरू झाल्याने बघ्यांची संख्या वाढली होती. वातावरण तणावपूर्ण बनले. दरम्यान पोलिसांना माहिती मिळताच दोन्ही गटाचे भांडण सोडवले. तदनंतर फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राजेंद्र बंडू पाटील, माहेश्वरी राजेंद्र पाटील, युवराज राजेंद्र पाटील, गंधराज राजेंद्र पाटील, मंगल बंडू पाटील, श्रीवर्धन शिरीष वरेकर, शरद पांडुरंग लुगडे, शिरीष तुकाराम वरेकर, हेमलता वरेकर सर्वजण माळवाडी उदगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.